झेप्टो नाव ऐकलंय का तुम्ही? वय वर्ष 21, टर्नओव्हर काहीतरी 1000 करोड वगैरे. 3 वर्षापूर्वी कंपनी सुरू केली होती. ठाण्याला आला होता कोण तसं? अर्जुन देशपांडे. ओके, वय वर्ष 17-16 मध्ये सुरू केला त्यांनी बिझनेस, बरोबर? आता 21 वर्ष वय आहे, 850 करोड टर्नओव्हर, जेनेरिक मेडिकलचं जनरिक. मी ज्या कंपनीवर असोसिएट आहे, पाटील काकी, कोविडमध्ये चकली चिवडा ऑनलाईन विकायला सुरुवात केला, शार्क टँकवर आले होते. स्वतःच्या वेबसाईटवर, फेसबुकवर 2-3 करोडचा धंदा केला, आता 40 करोड पर्यंत पोहोचलो. वय वर्ष 22. सो काहीतरी प्रचंड घडतंय मार्केटमध्ये, पण आपण त्याच्यापासून खूप लांब आहोत, बरोबर? पण काहीतरी बिझनेस करण्याची पद्धत बदलली आता आणि त्याच्यातनं लोक हजारो करोड रुपये कमवत आहेत, पण आपण अजून त्याच सिस्टमना फॉलो करतो आणि त्याच छोट्या बिझनेसला आपण कंटाळून बसतो. तो 100% मालक होणं हा जो आपला प्रॉब्लेम आहे ना माइंडसेटचा, तो कुठेतरी शेअर करावा लागेल. आपण म्हणतोय की 100% ही माझी कंपनी आहे, पण त्याची साईज केवढी आहे? द्राक्ष एवढी. आणि तुम्ही म्हणताय की ही कंपनी 90% मी विकली आणि 10%च माझ्याकडे आहे, पण ते 10% किती आहे? कलिंगडाचे 10% आहे. त्यामुळे that is 10 times bigger than the grape. So something is missing. आपण ना जग एका बाजूला चाललंय आणि आपण आपलं थिंकिंग 20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी जसं करत होतो ना, तसंच करतोय. त्यामुळे कुठेतरी हे शिफ्ट व्हावं लागेल.